एटीएसचं राज्यभरात सर्च ऑपरेशन, यवतमाळ आणि अहिल्यानगरमध्ये छापेमारी. उमरखेड, पुसदमध्ये 14 ठिकाणी पहाटे एकाच वेळी पोलीस पोहोचले. अनेकांची चौकशी केली, काहींना ताब्यातही घेतलं. एटीएसला अतिरेकी हालचालींचा संशय का आला, नेमकं घडलं काय, सगळं जाणून घेऊ. एटीएसच्या म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाच्या सर्च ऑपरेशनमुळे आता राज्यभरात खळबळ उडाली आहे. दहशतवादी हालचालींविषयी मिळालेल्या गुप्त माहितीनंतर महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं म्हणजेच एटीएसनं यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये अचानक व्यापक अशी शोध मोहीम राबवली. या कारवाईमध्ये अनेक संशयितांना चौकशीसाठी ताब्यात सुद्धा घेण्यात आलं. मध्यरात्रीच्या सुमारास सुरू झालेल्या या मोहिमेमध्ये दोन्ही जिल्ह्यांमधील म्हणजेच अहिल्यानगर आणि यवतमाळमधील 21हून अधिक ठिकाणी झडती घेण्यात आली. या कारवाईमध्ये डझनभराहून अधिक संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. पुसद आणि उमरखेड इथे 14 संशयितांची कसून चौकशी सुरू आहे. यामध्ये शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारपर्यंत संशयितांची घरं, ऑफिसेस या ठिकाणी वॉरंटद्वारे झडती प्रक्रिया सुरू होती. आक्षेपार्ह कागदपत्र, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक गॅजेट, CCTV यांची तपासणी आणि जप्ती करण्यात आली. या प्रक्रियेमध्ये कुणाला अटक जरी झाली नसली तरी अनेक संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांची सखोल अशी विचारपूस केली गेली. अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा 7 ठिकाणी समान धर्तीवर छापेमारी करण्यात आली. तिथून सुद्धा संशयितांकडून आक्षेपार्ह साहित्य जप्त करण्यात आलं. सर्व संशयितांची सध्या चौकशी सुरू असून अजूनही सर्च ऑपरेशन सुरू आहे. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागात रविवारी पहाटे ATS पथकानं छापे टाकले. मुकुंदनगर हा मुस्लिम बहुल भाग म्हणून ओळखला जातो. काही घरांमध्ये पथकाकडून तपासणी सुरू असताना मुकुंदनगर भागात स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आता नेमक्या कोणत्या कोणत्या ठिकाणी ही रेड टाकण्यात आली ते सुद्धा पहा. पुसद शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका घरी तर वसंतनगर इथे तब्बल 12 संशयितांच्या घराची दहशतवाद विरोधी पथकानं झाडाझडती घेतली. एकाच वेळी 13 ठिकाणी छापे मारण्यात आले. यापूर्वी लखनौ एटीएसनं 5 वर्षांपूर्वी धर्मांतर प्रकरणामध्ये पुसद येथील एका डॉक्टरला व यवतमाळ येथील एका युवकाला ताब्यात घेतलं होतं. उमरखेडमध्ये एका घरी तर पुसद शहरात 13 घरी ATS पथकानं छापे टाकले. चौकशी करून तिथून सुद्धा काही साहित्य, ज्यामध्ये मोबाईल, पुस्तक, लॅपटॉप, पेनड्राईव्ह हे सगळं जप्त करण्यात आलं. एटीएसची 150 जणांची टीम इथे आली. एटीएसचे IG Chandrakishore Meena यांनी सुद्धा उमरखेड, पुसद शहर इथून कारवाईची पाहणी केली. अशा प्रकारे अतिरेकी हालचालींचा संशय आल्यानं एटीएसनं राज्यभरामध्ये कारवाईचा बडगा उचललाय. यवतमाळ आणि अहिल्यानगरमध्ये अशा प्रकारे एटीएसनं छापे टाकल्यामुळे अनेक ठिकाणी खळबळ उडाली आहे. एटीएसच्या या कारवाईवर तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत, कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.